ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आम्हाला
महिला सुरक्षा पाहिजे आम्हाला.
लाडकी बहीण योजना नको आम्हाला.
महिला सुरक्षा पाहिजे आम्हाला.
लाडकी बहीण योजना नको आम्हाला.
महिला सुरक्षा पाहिजे आम्हाला.
लाडकी बहीण योजना नको आम्हाला.
महिला सुरक्षा पाहिजे आम्हाला.
चिमुकल्यांची सुरक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
चिमुकल्यांची सुरक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नराधमांचे डोळे फोडलेच पाहिजे.
फोडलेच पाहिजे, फोडलेच पाहिजे.
नराधमांचे हातपाय तोडलेच पाहिजे.
तोडलेच पाहिजे, तोडलेच पाहिजे.
नराधमांचे हातपाय तोडलेच पाहिजे.
तोडलेच पाहिजे, तोडलेच पाहिजे.
वामन
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
करो ये अत्याचार.
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
या बडव्याचं करायचं काय?
तोडा हात
या बडव्याचं करायचं काय?
तोडा याचा हात पाय.
या बडव्याचं करायचं काय?
तोडा याचा हात पाय.
लाडकी बहीण योजना नको आम्हाला. लाडकी बहीण योजना नको आम्हाला. प्रशासनाचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
सत्ताधाऱ्यांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
राजकारण्यांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अपराध्यांना साव देणाऱ्यांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अपराध्यांना हे शिक्षा द्या.
अक्षय शिंदे
जाहीर निषेध.
अक्षय शिंदे अक्षय शिंदे
मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
अक्षय शिंदे अक्षय शिंदे अक्षय शिंदे अक्षय शिंदे अक्षय शिंदे अक्षय शिंदे या भडव्याचं करायचं काय?
मुर्दाबाद. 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 मुर्दाबाद.
या भडव्याचं करायचं काय? या भडव्याचं करायचं काय? याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आम्हाला जे मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण सुरक्षा पैसे दिलेले आहेत 3-3 हजार रुपये, ते आम्हाला 3-3 हजार रुपये नकोय. आम्हाला महिला सुरक्षा पाहिजे आहे. हे आम्ही तुमच्या ताब्यात देतो. हे आम्ही दिलेले आहेत. नाही सर, आम्हाला न्याय पाहिजे आहे. महिला सुरक्षा पाहिजे आम्हाला.
पैसे नाही पाहिजे.
आम्हाला पैसे नाही पाहिजे, कारण आज 4 वर्षाच्या मुलीवर आणि प्रशासनाने आम्हाला साथ दिली पाहिजे.
बदलापूर येथील दोन चिमुरडींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ राज्यात तीव्र उद्रेक उमटताना दिसून येतोय.
आता याचे पडसाद मीरा भाईंदरमध्ये उमटलेत. प्रहार जनशक्ती पक्षाच्या महिला आघाडीने आक्रमक होत जोरदार निदर्शनं केली आहेत. लाडकी बहीण योजना नको आम्हाला, सुरक्षा द्या आम्हाला अशा घोषणाबाजी केली आहे. यावेळी महिलांनी तहसीलदार यांना खात्यात आलेले पैसे पुन्हा सरकारला पाठवले आहेत, आम्हाला सुरक्षा द्या, पैसे नको असा सवाल उपस्थित करत निषेध व्यक्त केलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, मीरा भाईंदर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.